बेबी जॉनमध्ये सहाव्या मजल्यावरनं पडतो आणि मग ह्या करून पडलेलो आहे.
हां.
मग ते म्हणलं चला आता आंघोळ करूया, ते चिकट बिकट झालेलो होतो. तेवढ्यात एक जण तो स्टंटवाला आला, म्हणजे की सर ये पहनने को बोला है. म्हणलं किसने? म्हणलं की सर उसको भेज दो. एक जण आला तो असिस्टंट, तो म्हटलं की सर खाली आपको गिरना है सर. म्हटलं बरं चलो. मग त्यांनी एवढं टाईट बांधलं होतं ते सगळं, जे गाद्या होत्या त्या अशा खाली होत्या तीस चाळीस फूट.
अच्छा. <laughs>
तर म्हटलं करून बघू आता आपण. आणि आधी हां, मग आता सांगितलं नव्हतं ना आधी, म्हणजे नॉर्मली आदित्यनी कसं आधी सांगितलं होतं.
करून बघू. <laughs> सांगितलं होतं. हां.
मग पहिल्यांदा पडलो त्यावेळेस अ, ते काय आपल्याला टेक्निक माहीत नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की सर असे हात सोडून द्या. आणि ते मला ओढायला एक सात आठ दहा माणसं तिकडे त- नेमलेली की ते ओढ ओढलेलं थांबवायला, कारण तिथनं तुम्ही एका ॲक्शननी पडता ना असे.
वाह! हां.
मग दुसऱ्याला अ, मी बरोबर केलं, त्यांचा कॅमेरा चुकला.
<chuckles>
तिसऱ्याला मग मग मला मजा यायला लागली. मग तो म्हटलं की मग आता काय करता?
मग मज्जा यायला लागली.
<chuckles>
<laughs>